तर असं ह्याला असल्या पोराला म्हणणार तुला म्हशी भादरायला पाठवला पाहिजे, तू म्हशी भादरायच्याच कामाचा आहे. तर
आपण ते म्हणायचं करून बघ ना, ते बी अवघड आहे. बोलणाऱ्याला काय आहे तेव्हा तोंड उचलले जीभ लावली टाळ्याला.
बर,
बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे लय.
हो हो ना,
कुठली बी गोष्ट. हा, बाजारून बघ म्हणायचं म्हशी, म्हणजे कळेल.
अच्छा. उभं राहायला भीती वाटते भादरायचं तर लांब.
मग तेच
की पूर्वीच्या काळात म्हणजे असे म्हशी भादरण्यासाठी लोक यायचे, आता हे शेतकरी असे म्हशींची काळजी घेतात का हो, म्हणजे भादरायचे?
बाजाराचे काय ठराविक लोक घेतात, घेणारे घेतात, नाही ती मग त्याला बोलवायचा दोन दिवसानं चार दिवसानं ये पण ये बाबा, असं आहे ना.
बर बर बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी एका गावामध्ये आलेलो आहे आणि फिरत फिरत असताना हे काका इथं काहीतरी एक काम करतायत, तर ते मी तुम्हाला प्रेक्षकांना दाखवणार आहे. प्रेक्षकांमध्ये तुम्हाला माहीत असेल की एक म्हण आहे, मराठीमध्ये प्रचलित म्हण आहे, म्हशी भादरणे. किंवा एखाद्याला तुच्छ लेखायचं असेल किंवा एखाद्याची चेष्टा करायची असेल, एखादा माणूस काहीच कामाचा नसेल तर त्याला म्हटलं जातं की तुला आता म्हशी भादरायला ठेवला पाहिजे. तर अशा पद्धतीचं म्हणजे कमीपणाचं लक्षण म्हणून म्हशी भादरणे असा उल्लेख केला जातो. अर्थात हे काम प्रचंड अवघड, फार महत्त्वाचं आणि अतिशय चांगलं काम आहे, परंतु जुन्या काळात का त्याची तशी म्हण पडली आपल्याला माहीत नाही, परंतु आपण ह्या काकांशी बोलूया. तर काका, नाव सांगा तुमचं.
अनिल माळे.
अनिल माळी. अच्छा, म्हणजे तुम्ही माळी समाजाचे आहात.
माळे, हा माळे.
बर, मग हे तुम्ही हे कुठ हे हे जे काम आहे ते पूर्वापार जे बा आपले बारा बलुतेदार जे होते त्यांच्यात हे कुठल्या समाजाकडे हे काम असायचं? म्हशी ब
हे न्हावी, न्हावी समाज.
अच्छा, नाभिक समाज, नाभिक, हा, तर ते समाज हे काम करायचा.
हम्म. हो, आता ती भेटतच नाही ती ना.
मग हे तुम्ही का काम करता हे?
आता ते कसं आहे, सगळं पैशावर करते ते आणि वेळ येत नाही ती.
बर,
ह्याची नि निगा राखायला लागते ना, स्वच्छता राखायला लागते याला.
हो, बर बर. म्हणजे नाभिक समाजाने हे काम म्हणजे जवळजवळ सोडून दिलेलं आहे का?
हो हो हो
तर हे आपला समाज त्यांना कमी मानतो, या कामा कमीपणा मानतो, त्यामुळे तुम्ही तुच्छ मानतात, त्याच्यामुळे तुम्ही हे स्वतःच काम करताय.
हा, तुच्छ मानते ते. हो हो हो
आता आपण माणसाचं केस कापायचं असेल तर त्याला आपण केस कापणं म्हणतो, केस विंचरणं म्हणतो, ह्याला काय म्हणतात?
हो हो. याला तसंच आहे ना ते,
नाही, मध्ये बोल नका, माईक इकडे आहे. हा हा
तसंच आहे. जसं आपण आपलं केस जसं विचार विचारतो तसं ही स्वच्छता करायला पाहिजे.
हा,
ह्याचं केस काढलं पाहिजे, ते घाण कोण झाली नाही पाहिजे ना.
बर बर
मळ होतो अंगावर जास्ती, कुठे बी लोळतेत नाही चिखलात ह्याच्यात, त्याच्यामुळं घाण होतेत ना, केस घाण होते ते.
बर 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 बर
ते याला म्हणजे खाल्लेलं पचन होत नाही, मग परत मग त्रास होतो त्याला बी ना. आपल्याला जसं कसं आपण स्वच्छ राहतो, साबण लावून आंघोळ हे करतो, तसं ह्याला नको का करायचं स्वच्छ.
झालं, बर.
तसं पण प्रकार आहे हा.
म्हणजे हे बर, म्हणजे हे स्वच्छ करण्याचे करण्यासाठी म्हणून तुम्ही हे करता.
हम्म.
आता मला सांगा, पूर्वीच आता तुमचं वय किती काका?
माझं आता पंचावन्न आहे.
पंचावन्न वर्ष वय आहे. तर त्या तुम्ही लहानपणी बघितलं असेल तर त्यावेळी म्हशी भादरण्यासाठी काय केलं जायचं आणि आता काय केलं जातं
म्हशी बाजाराला ते लोकच असायचे ना म्हशी बाजारणारे हा, त्या समाजातले.
त्या समाजातले? बर.
मग आता काय भेटत नाही ते ना ते लोक, आणि त्यांनी जवळजवळ व्यवसाय बंदच करत आणलाय.
हा.
आता हे सलून प्रत्येकाने टाकले म्हणते ते कुठं ते ते उन्हा हो उन्हात अनात आम्ही म्हशी बाजारा यायचं.
माणसाचे केस कापायला. हा. हा.
बघ आपलं टाइम असलं तर आपलं तुमचं तुम्ही बाजारा येत असलं तर, असा आहे प्रकार तो.
बर. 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 हा, तिकडनं तिकडनं बी घ्या ना असं. तर मग आता आपण केस कापायला जर गेलो दुकानात तर आपण जर दुकानात केस कापायला गेलो तर आपण पैसे देतो.
हो.
पूर्वी माणसाचे केस कापायलाही त्या नाभिक समाज लोक घरी यायचे आहे का नाही, दारात बसायचे.
घरी यायची बैत्यावरती
हा, बैते मी त्याकडेच येणार होतो. तर या म्हशीच्या ह्याला पूर्वी काय तुम्ही नाभिक समाजाच्या म्हणजे जो म्हशी भादरायचा त्याला काय दिलं जायचा मोबदला त्यावेळी?
धान्य हे द्यायचं ना हा त्यावेळी.
बर. आणि कसं एक म्हस भादरायला किती साधारण धान्य वगैरे?
डाळ काय आरशेडी पाहिली द्यायची ना.
बर बर. आणि मग आता?
आता काय दोन अडीचशे रुपये एक मस बाजारायला.
बर बर. अच्छा, पण तेवढे पैसे देऊन तरी येतात का?
वेळव नाही ना,
अच्छा.
वेळव नसते ते.
बर, म्हणजे त्याला विनंती करावी लागायचं, ये बाबा ये.
हो
मग आता हे तुम्ही स्वतःच हे केलं, तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता की तुमचा स्वतःचा?
हो हो. नाही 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 नाही.
नाही का हो?
आम्ही आम्ही माळे आहे, आम्ही हे कशाला व्यवसाय करू?
त्याला काय होते आता, माणसांचे केस कापणारे जे लोक आहेत त्यात बाकीचे समाजातले बी घुसलेत की.
घुसलेत पण कसं आहे माहिती आहे का, त्याने ती कारागीर ठेवलेले आहे ते स्वतःहून ती करीत नाही, ते कारागीर ठेवलेले आहेत त्याने, असं आहे ते.
बर बर. अच्छा. बर. आता मला सांगा की पूर्वीच्या काळात म्हणजे असे म्हशी भादरण्यासाठी लोक यायचे, आता हे शेतकरी असे म्हशींची काळजी घेतात का हो, म्हणजे भादरायचे?
बाजारात काय ठराविक लोक घेतात, घेणारे घेतात, नाही ती मग त्याला बोलवायचा दोन दिवसानं चार दिवसानं ये पण ये बाबा, असं आहे ना.
बर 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 बर. अच्छा. पण हे म्हस शांत उभे आहे बघा, तिचं खुश आहे बघा त्या चेहऱ्यावर कशी.
मग
म्हस आहे का काय आहे, रेडी आहे का रेड आहे?
रेडी आहे,
रेडी आहे. बर.
म्हणजे थोडक्यात म्हैसच.
हा हा, मग तेच एक तिचं पिल्लू म्हणजे आता वयात आलेले.
हा हम्म.
बर. आता मला सांगा की हे तुच्छपणे का म्हटलं जातं तुला, तू म्हशी भादरायच्या का, का? आता समजा हे पोरग चाललंय, दाखवा जरा, तर हे जर काय शिकत नसेल नीट तर असं ह्याला असल्या पोराला म्हणणार तुला म्हशी भादरायला पाठवलं पाहिजे, तू म्हशी भादरायच्याच कामाचा आहे. तर
आपण ते एक म्हणायचं करून बघ ना, ते बी अवघड आहे. बोलणाऱ्याला काय आहे तेव्हा तोंडा उचलले जीभ लावली टाळ्याला.
बर.
बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे लय.
हो हो ना.
कुठली बी गोष्ट. हा, बाजारून बघ म्हणायचं म्हशी, म्हणजे कळेल.
अच्छा, उभं राहायला भीती वाटते, बाधरायचं तर लांबच.
मग तेच की.
आता बघा तुम्ही.
हा
हम्म. पण हे का असं, ही म्हण का पडली असावी, तुम्हाला काय वाटतं इतकं?
नाही घेणार आहे अजून. आता ते काय कल्पना नाही आपल्याला, ती मन पूर्वी पूर्वीपासून आहे ना.
बर. हम्म.
काय नाही येत व्यवसाय तर म्हशी बाजार
अच्छा, बर. तर आता ह्याला किती वेळ लागणार आहे? बराच वेळ.
नाही, एक तासभर लयत लय.
अच्छा, तुम्ही किती वेळापूर्वी सुरू केलंय भातरायला?
आत्ता एक दहा पंधरा मिनिटं झाली.
अच्छा, पण हे प्रत्येक म्हस असा सपोर्ट करते का?
हा,
शांत बसतात?
आपली ती स्वतःची म्हणल्यावर दुसऱ्याची म्हस आहे म्हटलं उभी राहणार आहे थोडी. आपण मालक बी आहे तिचा ना,
बर
मालकापाशी राहणार आहे की जाणार कुठले उभं.
बर. तर प्रेक्षक हो, आपण बघितलं की हे जे माळी काका आहेत, म्हणजे माळी काकांचं काम खरं शेती करणं, बगीचा करणं, फुलं शेतामध्ये फुलांचा व्यवसाय करणं हे खरं पूर्वापार काम. परंतु आता कुठल्या समाजातली लोक कुठलंच काम करत नाहीत, प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार काम करतात. तर ह्या काकांनी म्हशी पाळलेल्या आहेत. आता म्हशी पाळण्यासाठी त्यांना माणूस भादरायला, म्हशीला भादरायला माणूस भेटत नाही, म्हणून ते स्वतःच म्हशी भादरतात. तर आपण बघितलं की ते स्वतः त्या म्हशीचे केस कापतायत. तर जे म्हण आहे की तुला म्हशी भादरायला ठेवला पाहिजे किंवा तू म्हशी भादरायच्या कामाचा आहे, हे तुच्छपणे बोललं जातं. वास्तवात हे काम तुच्छ नाही, तर हे काम फार महत्त्वाचं आहे. भूतदयेचा प्रकार आहे. भूतदया म्हणजे जनावरांना माया लावणे, त्याचा हा प्रकार आहे. आरो जनावरांच्या आरोग्याची निगा राखली जाते आणि जनावरांप्रती एक आदरभाव व्यक्त करण्याचं हे काम आहे. खरं तर त्याला आदर असायला पाहिजे, परंतु पूर्वीच्या काळी ती म्हण पडलेली आहे आणि आजही एखादा माणूस काम चुकार असेल किंवा ज्याला काम जमत नाही किंवा काम करत नाही त्याला आजही म्हटलं जातं की तुला म्हशी भादरायला ठेवला पाहिजे किंवा तू म्हशी भादरायच्या कामाचा आहे. तर असं ह्या कामात म्हणजे या कामालाही असं तुच्छ स्वरूप मिळाल्यामुळे नाभिक समाजाचे लोक आता हे काम करत नाहीत आणि जे करतात ते वेळेवर येत नाहीत, त्यांची काम करण्याची इच्छा नसते. तर हे आपल्याला काकांनी सांगितलं. धन्यवाद.